स्वागत आहे तुमचं परत एक आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे पुढं जुन्नर नारंगाव संगमनेरला जायचे नाही का. आता मी चालले निघून माझ्या घरून आणि हे असं पडले दहीवर नाही का खाली डायरेक्ट माझी नाही का नेहमी पॅन्ट वल्ली झाले डायरेक्ट याच्यापासून खाली पायापासून खाली. आता वाजलेत आठ, घरून निघाले. हे बघा घर इथं वरची आमची. आणि आता जायचे गावाकडे नऊच्या बसला, एक तासात जायचे नाही का आता. चला मग भेटू डायरेक्ट नदीमध्ये. तो एवढे दव पडले पाहू शकता. डायरेक्ट माझी इथून खाली अख्खी पॅन्ट वल्ली झाली तरी अजून लय आहे डायरेक्ट दव पाहू शकता तुम्ही. गवतावरचे आहे बघा, एक आंघोळ होते चालता चालता की हे ना थंडी वाजले, हात नाही का डायरेक्ट सूम झालेत. एक अशी हे नाही होती नाही का एवढी थंडी बर्फागत एवढी थंडी वाजले. आता आपण आले घरांच्या नदीच्या ह्या साईडला आले नाही का. पाहू शकता घर तिकडं, हे बघा इथं घर. आपण चालू आता गावाकडं. आता येईल पाच दहा मिनटात इथं वर रस्ता, रस्त्याला जाऊ मग. लई थंडी आहे डायरेक्ट. पाहू शकता दव कसं पडलंय हे बघा. डायरेक्ट पाणी पाणी आलंय आपण रस्त्याला. आता पाच दहा मिनटात जाऊ गावामध्ये. पाहू शकता तुम्ही रस्त्याला आले आणि माझ्यावर चालत नाही का माणसं बस स्टॉपला. हे बघा शाळेतली मुलं शाळेत चाललेत. मी आलोय जुन्नरला नाही का, तहसीलमध्ये काम होतं, चाललेत डॉक्युमेंट घेतलेत, चालू आहे आता बस स्टँडला जायचंय.
जुन्नरवरून नाही का आता डायरेक्ट याला जायचंय नारंगावला, नारंगावरून संगमनेर. एवढा आजचा रूट आहे माझ्यावाला. जायचंय. हे जुन्नरची बाजारपेठ पाहू शकता तुम्ही. आपण जाऊ आता, भेटू डायरेक्ट स्टँडवरती, नारंगाव बस स्टँड. नारंगावच्या बस स्टँडवरती नाही का बसची वाट पाहतोय, पण बस नाही आली अजून. संगमनेरवरती पोचलोय नाही का बस स्टँडवरती. जायचे आता रूमवरती डायरेक्ट संगमनेरला ब्लॉग बनवायला, कारण की बसमध्ये खूप होती गर्दी. जायचे आता रूमवरती. चला मग जाऊ डायरेक्ट रूमवरतीच. चला मग भेटू डायरेक्ट रूमवरती मस्तपैकी. रूमवरती पोचले नाही ठेवायचं तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.